काही भाजीपाला घेऊन या आता बाजारात जाऊन. हं? आता तीन तीन चार दिवस आपण दोघं दोघं होतो तर काही बी भागून घेत जाऊ मी. मुंगोड्या, हं? पापडाचा चुरा, बेसन, भटगोळे काही करून घेत जाऊ. पण आता सुना आल्या घरी, हं? सुना आल्या आता आता चांगला चांगला भाजीपाला लागतेच, त्या भागून नाहीत घेत माझ्यासारखं.
भाजीपाला आणणं लय मोठी कठीण गोष्ट आहे आणि माणसाला तर लयच कठीण. तू चालतं काय सांगू, तू चाल, तू आवडी निवडीनं बरोबर घेऊन घे.
आता मला काही नेऊ नका, तुम्ही एकटेच जा. अं, घरातलेच कामं राहिले आहेत आणि त्या आता पोरी कालच आल्या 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 त्याली बी जसे की त्याच्या मशीनला जाम होऊन जातात कुण्या गावाला गेल्या म्हणजे लवकर कामाला लागत नाहीत. त्याला सांगू सांगूच माझ्या जीव थकून जाते. तुम्ही एकटे जा आणि भाजीपाला घेऊन या.
अरे हट त्याची खटखटपणी तर काय आणू भाजीपाला मला हेच नाही समजत. सांग काय आणू?
ना तुमच्या आवडी आवडीनं आणा, मग तुम्ही अजून गणगण करता, हे काय केलं ते काय केलं, याची भाजी काऊन केली त्याची भाजी काऊन केली. तुमच्या आवडी आवडीनं घेऊन या जा.
बरं ठीक आहे बा, आणतो घेऊन येतो.
चल बापा, आता काम कामं सांगायला लागतात सुनाईले, म्हटल्याशिवाय तर करतच नाही. काय साडी दिली पाहिजे ना माझ्या ननदनं. मी पचकलं पल्लू आहे, हागलं तर पडते. आणि शानपणा किती करते, मोठेपणा किती करते, इथं आले किती आटू आटू खाते. हं, असं आहे तसं तसं. तिच्या घरी गेलं तर जीवावर आली तिच्या. तीन दिवस कसं वागवलं पाहिलं नाही की. आणि साडी दिली तर अशी दिली की काहीच कामाची नाही आहे. दाखवतो ना आता आमच्या आईले सासूबाईले. हं, त्यांनी तर मोठं वाटते पोरींचं पान होईन साडी कशी दिली तर. हीच कधी माईच्या घरून आली असते की माया सासूनं किती बडबड केली असती, असं असते काय तसं असते काय, माझ्या साड्या घालतो काय त्या साड्या घालतो काय. पोरीच्या घरची दाखवतो ना तिला आता काय म्हणते पाहतो ना. ते सासा मोठा बेकार असतात. हं, आपलं झाकून ठेवतात आणि लोकांचं वाकून पाहतात, पोरीचं झाकून ठेवतात. काय हो काय आहे ती हाती? पा ना साडी दिली म्हणत आहे ना, साडी दिली म्हटलं. पा ना पा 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 कशी आहे साडी? हा बरी आहे, हं, बरी आहे, बरी आहे की हलकी आहे? आता पाय व हलकीच आहे. मग आता काय करतात दिल्ली तर? हं? दिल्ली तर काय करतात आता माहिती आहे ना मंदा कशी आहे तर. फक्त आपल्या घरी आले की चांगला करतात, अशी पाहिजे तशी पाहिजे तशी पाहिजे. त्याच्या घरी गेलं म्हणजे अशी साडी देऊन दिली आम्हाला. हां छायाताईने तर घेतलीच नाही, पण अं, ते तिले ते नाही दिले आणि मले अशी देऊन दिली. आणि स्वतः ननातली साडी दिली बी नव्हती, मी द्यायला लावली. आता काय करू बाई मी सांगा आता. मी म्हटलं तुला साडी दे म्हणून तिला अशी, मी म्हटलं तुम्ही नाही म्हटलं, पण सांगू राहिली तुम्हाला. हं? स्वतः नावाला द्यायले काहीच मानपान नाही आहे म्हटलं. एकच ननद आहे म्हटलं पुष्पाताई, खूप गरीब आहे, कधीच आजपर्यंत साडी घेतली नाही म्हणते. इतकी वर्ष लग्नाला झाले म्हणते, पंधरा सोळा वर्ष झाले म्हणते लग्नाले, आजपर्यंत साडी घेतली नाही म्हणते मंदाताईनं ननदले. आणि बिचारीला पावंतरी नव्हता केला, आमच्यामुळे तिला पावंतरी घडला आणि साडी भेटली. आतापर्यंत काहीच विचारत नव्हते ननदले. इथं आले किती आटतात आपल्याला.
आता मी काय करू बाई, तुला माहित नाही माई पोरगी आहे म्हणून काय झालं, मी काही झाक झाकत नाही, पण ते जसं स्वभाव तसा आहे तर मी काही करू शकत नाही त्याला. मला काय वचक नाही देऊन राहिली तू? वचक नाही देऊन राहिली, तुम्हाला दाखवू राहिली, सांगू राहिली काय साडी कशी आहे तर. आता लक्षात ठेवीन मी बी, इथं आला म्हणजे अशीच साडी घेईन ते बी. घेजो, ज्यावेळेस तुला घ्यायचं काम पडीन ना आम्ही मेल्यावर त्यावेळेस जरूर घेजो, नाही नाही म्हणत मी. तसं नाही आता बाई, पण कसं आहे असं आपल्याला जर कोणी घ्यायचं वाईट वाटतं ना म्हणणारे की आम्ही काही नेहमी नेहमी जात नाही, पहिल्यांदाच गेलो हं? तर आम्हाला कमीत कमी पद्धतशीर साड्या घ्यायला पाहिजे ना. निरा हलक्या घेतल्या, निराच हलक्या घालू शकत नाही आपण, इतक्या हलक्या घेतल्या काय नाही पद्धतशीर. आता मी काय करू? हा काय करू मी?
हा घे बरं, घे सुनबाई, घे घे भा- भाजी कर मस्त मस्त मसाल्याची वांग्याची भाजी कर बरं, चांगलं तोंडाला चव आली पाहिजे. तुझ्या सासू ना तीन दिवस दिला ते बेसन आणि ते काय चटणी खाऊ सगळं तोंडाचा खराबा करून टाकला माया. चांगली भाजी कर मस्त मसाल्याची वांगी.
अरे बापरे, एवढे वांगे? फक्त वांगेच घेऊन आले, बाकी दुसरं काहीच नाही आणलं?
हो फक्त वांगेच घेऊन आलो.
आता काय वांग्याची भाजी खाता का आता आठ दिवस?
आणतो ना बा, वांगे भेटले स्वस्त जवळपास, मग वांगे घेऊन आलो. आणतो आणतो, उद्या आणले तरी चालते ना?
उद्या कसं काय? आणि संध्याकाळी काय करीन मग ते? आता वांगी करीन, संध्याकाळी काय करीन?
संध्याकाळपर्यंत आणून देतो मी, जेवण केलं की जातो मी आणायला. घे का सुनबाई, घे वांग्याची भाजी कर मस्त.
बरं बाबा, वांग्याची सगळे वांगे करू, मसाल्याची काय वांगे कापून करू?
नाही चांगले सगळे वांगे कर सुनबाई, मस्त वांगे कर मसाल्याचे सगळे वांगे.
बरं बरं.
हे काय काय आहे तुझ्या हाती काय आहे?
साडी आहे मंदाना दिली प्रियंकाले. आता मंदाले बी खरंच ना तर कशी हलकी साडी देऊन दिली भावजाई रे. भावजाई नवायची आता तर काही ना काही पद्धतशीर तर घ्यायला पाहिजे. म्हटलंच किती मला प्रियंकाला चांगलं चांगलं म्हणतो आपण, सुनायले काही चांगलं नसतात, शेवटी सुना सुनाच राहतात. किती गेले तुपात घोया का तेलात घोया, शेवटी त्याची जागा सोडतच नाहीत त्या. दिलं मला वचकून दिलं तिनं, हलकी साडी दिली म्हणे. आणि त्या म्हणे माझ्या घरी आल्या की दिली अशी साडी घेईन म्हणे मी बी. आता इथे कसे आटो आटो खातात म्हणे, आणि त्याच्या घरी गेले की असं देतात म्हणे पचकलं पालू.
बरोबर आहे तिचं, काय चुकीचं बोलली ते? मंदाला शोभलं काय हे?
आता तुमचीच पोरगी आहे, तुम्हीच पहा आता शोभलं का नाही शोभलं तर.
असं आता खराब झालं म्हणजे माई पोरगी, चांगलं झालं म्हणजे तुझी पोरगी.
चांगलं करतच नाही ते काही, चांगलंच करते सगळं. हं? काय करावं मंदीचं नाही शेतीचं मला हेच नाही समजत बापा.
जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ, जाऊ दे. आपण आहे तोपर्यंत आपलं कर्तव्य करत राहू, आपण मेल्यावरती त्याचं पायात बसतील, काय करतं मग? थू थू थू, काय हं? काय केलं ही? काय भाजी केली ही? भाजी केली? मिठात भाजी टाकली का भाजीत मीठ टाकलं?
काय झालं, भाजी खरट झाली काय?
थू थू, काय केलं हे? हं? काय केलं काय हे? केलं काय हे प्रियंका? इतकी खारट भाजी हं? भाजीत मीठ टाकलं काय? मिठात भाजी टाकली.
अ my, अं, भाजी खरट झाली? हा खरट झाली भाजी?
मी कधी मजाक करू राहिलो काय? हं? मजाक करू राहिलो का मी? ती खराब झाली का विचारू राहिली अजून? मसाल्याची भाजी केली वांग्याची, एवढी चांगली भाजी केली आणि मीठ टाकून दिलं मोठं. नव्हती करायची सांगायचं होतं, वहिनीनं केली असती. हं? मुद्दामन केलं ना तू हे? मुद्दामन केलं ना?
मुद्दा पण खाली करू हो मी? आणि कोणीच तर बोला नाही, तुम्ही एकटे बडबड करून राहिली. मामाजी, दादा, भाजी खरट झाली काय?
अं, हो हो, जरा खारट झाली भाजी प्रियंका, जरा म्हणजे चांगलीच खारट झाली. त्यासाठी मी म्हणतो जरा लक्ष घालत जाय विद्या, स्वयंपाकात लक्ष घालत जाय. अजिबात स्वयंपाकात लक्ष काढलं तुझ्या सुना आल्या तर हं? त्या पोरी तिकडे काय करतात काय नाही करत काहीच लक्ष नसते तुझ्या.
आता मला काय बोलून राहिले तुम्ही? आता काय आता स्वयंपाक केला काय प्रियंकानं? हा ते लग्नाला बारा महिन्याच्या वर उपर झाले, ते स्वयंपाक करून करते. आणि ते काय लहान आहे का तिला स्वयंपाक येत नाही? अं, पडलं अशी मीठ एखाद्या वक्ती होते कमी जास्त. हं, काय झालं मग आता?
काय झालं म्हणजे भाजी फेकून द्यायला लागते आई, ते कोणीच खात नाही भाजी, कोणाच्या उपयोगाची नाही आहे भाजी. एवढी खारट भाजी असते काय? आणि तू म्हणतो काय झालं? एवढं महागीचा मसाला टाकला, महागीची वांगी आहेत, तू खाशील एकटी एकटी तू खाशील प्रियंका ही भाजी.
मी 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 कशी खाऊ? म्हणजे मला खारट लागणार नाही कधी.
मग केली कशी? हं? केली कशी? आता काय जीव आम्ही जेवण काय करू आम्ही आता? आता वेळेवर दुसरी भाजी कधी होईल? झाला जेवणाचा धिंगाणा, आज जेवणाचा धिंगाणा धिंगाणा झाला, आता राह उपाशी.
काय झालं काय झालं काय?
छाया, तुया कोणी केली भाजी? हं? ते प्रियंकाला एवढं जमत नाही तर तुया कोणी केली? किती भाजी खारट झाली, आता कोणीच नाही जेवत, आता द्या टाकून भाजी.
भाजी खारट झाली? अरे मग एवढं कशाला करावं लागते? पाच मिनटं फक्त ताटावर बसले रा. हां पापड भाजून भाजून आणतो मी, पापड खातोपर्यंत मस्त मसाला पापड, आणि पाच मिनिटात भाजी ठीक करून आणतो मी. एवढं काय मोठं गोष्ट आहे? प्रियंका, सगळ्याच्या प्लेट उचल बाई ताटातले आणि घेऊन ये इकडे. ताई, एवढी खारट नाही झाली भाजी, जास्त दाखवतात. आता काय करता होतं या भाजीचं? अरे काही नाही प्रियंका, सोपं आहे. हे पाय, जर समजा एखाद्या वेळेस खारट भाजी झाली की नाही आपल्याच्यानं मसाल्याच्या रश्याची, तर घाबरून नाही जायचं. आता एक आलू ठेव बरं उकडायला गॅसवर. हं? आलू उकडायला ठेवायचा आणि तो उकडलेला बटाटा असतो की नाही आलू, तो त्या भाजीच्या रश्श्यामध्ये सोडून द्यायचा आणि दहा मिनिटापर्यंत कमी गॅसवर भाजी गरम होऊ द्यायची. मग त्यांना काय होते माहिती आहे काय, तो जो आलू असते उकडलेला तो पूर्ण मीठ त्याच्यातलं शोषून घेते आणि भाजीचा खारटपणा कमी होते. बस एवढंच, घाबरून नाही जायचं. हो का ताई, एवढी सोपी ट्रिक आहे का? मला तर माहीतच नव्हती. ताई thank you हां, तुम्ही माझे माझे बोलणे वाचवले, नाही यांना तर मला कच्चं खाऊन घेतलं असतं. हम्म, झालं आता. जाय बरं, आता या प्लेट घेऊन जाय, वाढता येईल, जाय आता. आता काहीच नाही बोलतीन ते. पण ताई खारटपणा गेला असेल ना? एक बोट खाऊन पा बरं. तू खाऊन पाय, शंभर टक्के गेला. कारण हे चूक मी पण केली होती लग्न झाल्यावर, पण माझ्या आईनं सांगितलं मला. हो का ताई? <laughs> अच्छा अच्छा, म्हणजे मला वाटलं मिस करतो का चुका. चुका तुम्ही पण केलेल्या आहेत नाही? बरं, नेतो भाजी मग.
अरे वा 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 वहिनी वा वा वहिनी वा, खरंच तुमच्या हाती साक्षात अन्नपूर्णा आहे वहिनी, खरंच अन्नपूर्णा आहे. काय भाजी बनवली वहिनी, याच्यात मीठ एकदम गायब. वहिनी दुसरी भाजी बनवली वाटते.
<laughs> नाही नाही, तीच भाजी आहे, तुमच्या बायकोनं बनवलेलीच भाजी आहे.
वहिनी एवढा बदल, एवढा बदल कसा झाला वहिनी भाजी?
मग ट्रिक वापरून केली. खरंच पण छायाच्या हातात साक्षात अन्नपूर्णा आहे बरं. खरंच स्वयंपाक लय मस्त करते छाया.
हे जर पहिली केली असती तर हा भाज्या तू करत द्यायच्या आहे, ते पोरीला अजून भाज्या जमत नाही.
अहो, येता येता येते तिले, झाली एखाद्या वेळेस चूक, एखाद्या वेळेस झाली. नेहमी थोडी ना करते तशी खारट उरटते. एखाद्या वेळेस कोणाच्या नाही होते, मच्छा नाही होते. मग काय झालं, सांभाळून घ्यायला पाहिजे. तुम्ही सांभाळसान नाही तर कोण सांभाळीन? बरोबर आहे, सांभाळून घ्यायला पाहिजे. होते एखाद्या वेळेस. हा बातच लगे तन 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 करते हा कोप्या. लहानपणापासूनची सवय आहे त्याला तन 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 नाचायची. काय झालं एवढं तेवढं झालं तर बातच गरम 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 होते.
आई, मी जेवायच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, समजलं ना? मला जेवण चांगलं लागते, दोन्ही टाइम जेवतो ना मी, मग चांगलं पाहिजे मला, त्याचं घासघूस नाही पाहिजे. आणत नाही का आपण घरात सगळंच काही आणतो, मसाले, तेल, मीठ, तिखट, भाजीपाला, मग हे असं.
अरे मुद्दामून नाही केलं तिनं, झालं तिच्याच्यानं, एवढं काय हे करून राहिला. आणि तू प्रियंका जरा लक्ष देत जा स्वयंपाकात हं? त्या छायाचं पाहून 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 शिकून घे सगळं तू आता. हो हो, हं, आता ही छायाचंच नाव पुढे. आपण कधी काही केलं तर छायाचंच डांगोरांग होतात हे.
काय बोलली, काय बोलली तू? जोराने बोल.
कुठं काय बोलली मी, कुठं काय बोलली? काहीच नाही बोलली मी. करा आता, चांगली झाली ना भाजी, आता पोटभर जेवण करा.
हो ते तर करणारच आहे वहिनी, भाजी एक नंबर खरंच. दोन फोड आहेत शिल्लक धक्कत आता.
हां जेवा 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 दादा.